नमस्कार मंडळी, जेवण करताना ना ताटामध्ये थोडासा तोंडी लावण्याचा पदार्थ नसला ना की मग चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. तर आज आपण फ्रीज शिवाय महिना दीड महिना आरामात टिकणारी, ताटाची शोभा, जेवणाची लज्जत आणि जिभेची चव वाढवेल अशी मस्त अशी पारंपरिक रेसिपी करतोय. आणि यामध्ये वापरला जाणारा पदार्थ या दिवसांमध्ये शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. स्त्रियांच्याच आणि सगळ्यांच्याच आरोग्याच्या बऱ्याचशा समस्यांवर हा पदार्थ रामबाण उपाय म्हणून सुद्धा काम करतो. तर इथे मी तीळ घेतलेले आहे, त्यांना एकदा व्यवस्थित निवडून घ्यायचे. काही खडे वगैरे आहे का ते स्वच्छ करून पाहून घ्यायचे.
तर मंडळी, एक वाटी तीळ इथे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहे. शक्यतो अनपॉलिश तीळच घ्यायचे, ते आरोग्यासाठी जास्त फायदेशीर असतात. आता एखादं जाडतळाचं भांडं घ्यायचं, गॅस अगदी कमी ठेवायचा. भांडं गरम झालेलं नाही तेव्हाच त्यामध्ये तीळ घालायचे, कारण भांडं गरम असल्यास तीळ आपण घातले तर वरचेवर चटका लागतो आणि तीळ चटचट उडू लागतात, आपल्याला व्यवस्थित भाजता येत नाही, आतून ते कच्चेच राहतात आणि खमंग खरपूस होत नाही. ही रेसिपी करताना तीळ व्यवस्थित खमंग खरपूस भाजणं जाणं गरजेचं आहे, म्हणून भांडं गार असतानाच तीळ घालायचे, गॅस कमी ठेवायचा. म्हणजे जसं जसं भांडं गरम होईल तीळ सुद्धा हळूहळू भाजले जातील, आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात आणि मग याची चव छान अशी खमंग खरपूस होते. कमी आचेवर सतत मिक्स करत चटचट उडेपर्यंत तीळ आपण भाजून घेऊया. तर मंडळी, आता हिवाळा सुरू आहे, तीळ थोडेसे उष्ण असतात. सगळ्यांच्याच आहारामध्ये एक चमचा तीळ तरी रोज असणं गरजेचं आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. पण तीळ असेच खाल्ले जात नसेल तर आजची ही चटपटीत रेसिपी सुद्धा आपण करू शकतो. आहारामध्ये तीळ खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तिळातील कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस सारखे घटक हाडांसाठी पोषक ठरतात. थंडीच्या दिवसात तीळ खाण्याची सवय ठेवल्यास हाडं किंवा सांधेदुखीचा त्रास जाणवणार नाही. त्वचा मुलायम राहण्यासाठीही तीळ उपयुक्त असतात. तिळात तेल असल्याने त्वचेची कांती सुधारते. थंडीत तिळाचे सेवन केल्याने त्वचा कोरडी पडण्याचे प्रमाण सुद्धा कमी होते. तर मंडळी, तुमच्याशी बोलता बोलता मंद आचेवर सतत मिक्स करत तीळ असे छान खमंग भाजले गेले. भांडं गार होतं तेव्हाच घातले ना, म्हणून तीन ते चार मिनिटं हळुवारपणे तीळ छान भाजले गेले. आता तीळ चटचट असा आवाज येऊ लागलेला आहे तेव्हा यामध्ये एक टीस्पून जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतरही कमी आचेवर सतत मिक्स करत मिनिटभर आपल्याला जिरे तिळासोबत भाजून घ्यायचे. तीळ मंडळी छान असे खमंग खरपूस भाजले गेले ना की मग चव छान लागते, पण करपू द्यायचे नाही. तर तिळाचा रंग बदललेला आहे, खूप जास्त काळपट करायचा नाही. आता हे तीळ एका स्वच्छ आणि कोरड्या ताटामध्ये काढून संपूर्ण गार करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला अजून काही साहित्य भाजून घ्यायचंय. या वाटीने एक वाटी तीळ होती तर बरोबर पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं आणि पाव वाटी डाळवं घ्यायचंय, ज्याला डाळ डाळ्या किंवा भाजलेल्या फुटाण्याची डाळ सुद्धा म्हणतात. काही लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे घ्यायचे, चार पाच मिरच्या घेऊ शकतात किंवा आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकतात. आता यामध्ये तेल वगैरे काहीच घालायचं नाहीये. मंद आचेवरती खोबरं हलक्या तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे.
डाळवं तसंही आधीच भाजलेलं असतं, फक्त आपल्याला त्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे काही मॉइश्चर वगैरे असेल ते निघून जातं. खोबरं भाजेपर्यंत डाळवंसुद्धा छान भाजलं जातं आणि मिरचीसुद्धा व्यवस्थित कुरकुरीत होते. पाहू शकतात खोबरं हलक्या तांबूस रंगावर भाजलं गेलंय, यापेक्षा जास्त भाजायचं नाही. एका स्वच्छ कोरड्या ताटामध्ये काढून गार करायचंय. त्यानंतर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घ्यायच्या. आता लसूण कसा आहे, जाड, बारीक, मोठा, त्यानुसार तुम्ही प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकतात किंवा आवडीप्रमाणे लसणाचं प्रमाणही थोडंफार कमी जास्त करू शकतात. मंद आचेवरती मिनिटभर लसूणसुद्धा भाजून घ्यायचा, म्हणजे मॉइश्चर वगैरे निघून जातं, लसणाचा कच्चा उग्रा वाससुद्धा निघून जातो आणि मग हे लसूण चवीला छान लागतात. लसूणसुद्धा मिनिटभर असे परतून घेतले, यांनासुद्धा खोबऱ्या आणि मिरचीसोबत काढून घेऊया. आता हे संपूर्ण भाजलेलं साहित्य संपूर्ण गार करून घेणं गरजेचं आहे. फॅन खाली ठेवून किंवा असंच याला संपूर्ण गार करून घ्यायचं. तर मंडळी, भाजून घेतलेलं संपूर्ण साहित्य पूर्णपणे गार झालेलं आहे. खमंग अशी तिळीची चटणी तयार करून घेऊया. चटणी करण्यासाठी स्वच्छ आणि कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं. पाण्याचा थेंब सुद्धा नको, म्हणजे आपली चटणी कशी दीड दोन महिने छान टिकते, जाळी अळी लागत नाही. भाजून घेतलेलं संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. चटणी कशी वाटायची ते सुद्धा तुम्हाला सांगते, म्हणजे परफेक्ट, अजिबात चिकट नसणारी दाणेदार रवाळ चटणी तयार होईल. संपूर्ण साहित्य काढून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय आणि नंतर लाल तिखट घालायचंय. आता लाल तिखट घालताना आपण लाल सुक्या मिरच्याही वापरलेल्या आहेत, त्याच अंदाजाने घालायचं. इथे मी थोडंसं रंगाचं काश्मीरी मिरचीचं तिखट आणि थोडंसं चवीला तिखट असणारं तिखट असं दोन्हीही घातलेलं आहे. एकदा भांडं टॉस करून घ्यायचं, म्हणजे मीठ आणि मिरची पावडर एकसारखी मिसळली जाते. आता मिक्सरचं झाकण लावून घ्यायचंय आणि फक्त मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत रवाळ अशी चटणी वाटून घ्यायची. मिक्सरचं बटन एकदमच जर चालू ठेवलं तर चटणी चिकट होऊ शकते, तिळीतल्या तेलामुळे ती तेलकट होऊ शकते आणि रवाळ राहणार नाही. म्हणून बटन या पद्धतीने फक्त चालू बंद करत ऑन ऑफ करत पल्स मोडवर चटणी वाटायची. दोनदा फिरवायचं, कशी झाली ते पाहायची, अजून एक दोन वेळा फिरवून घ्यायचं. मस्त अशी रवाळ, मोकळी, सुटसुटीत, अजिबात चिकट किंवा तेलकट नसणारी तिळीची चटणी तयार आहे. अतिशय चवीला खमंग लागते. ही चटणी एकदा तयार केली की मस्त दीड दोन महिने टिकते. आता चटणी स्टोअर करताना दळल्या दळल्या लगेच बरणीमध्ये भरून ठेवायची नाही. आपण कितीही साहित्य गार करून ही चटणी केलेली असली तरीही मिक्सरच्या उष्णतेमुळे थोडंसं हे गरम होतं. लगेच असं गरम गरम भरून ठेवलं तर वाफेमुळे मॉइश्चर वगैरे धरून चटणी खराब होऊ शकते. म्हणून कोरड्या आणि स्वच्छ ताटामध्ये काढून घ्यायची. एक पाच ते दहा मिनिटं तिला गार होऊ द्यायची, नंतर बरणीत भरून ठेवायची. भरपूर चटणी तयार झालेली आहे. चटणी आपण टेस्टसुद्धा करून पाहूया, म्हणजे मीठ मिरची कशी झाली आहे ते कळेल. काही कमी जास्त असेल तर मिक्स करता येईल.
तर मस्त अशी खमंग चटणी झालेली आहे. तीळ भाजण्याची जी पद्धत दाखवली आहे ना त्यानुसार तुम्ही तीळ भाजले तर चटणी परफेक्टच होणार. एक पाच ते दहा मिनिटं गार झाल्यानंतर स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. घेताना ओला चमचा किंवा हात लागू द्यायचा नाही. ही चटणी तुम्ही कशासोबतही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. चपाती भात भाकरीसोबत छान लागते. तेल लावून नुसतीच चपातीवर रोल करून मुलांनाही दिली तर खूप छान लागते. दह्यासोबत सुद्धा मिक्स करून खाऊ शकतात. थालीपीठ धपाटे कशासोबतही छान लागते. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने ही तिळीची चटणी नक्की करून पहा. अजून वेगवेगळ्या चटणींच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर नक्की.